कोणतीही वस्तू खरेदी करताना ग्राहकांनी बिल घ्यावं, खाद्यपदार्थांवरील उत्पादन तारीख बघावी, तो ग्राहकाचा हक्क आहे, असा सल्ला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला. शिवाजी विद्यापीठात झालेल्या ग्राहक कार्यकर्ता प्रबोधन कार्यशाळेत ते बोलत होते.
शिवाजी विद्यापीठात ग्राहक कार्यकर्ता कार्यशाळा पार पडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्र कुलगुरू PS Patil, कुलसचिव VN Shinde, अन्न औषध प्रशासन विभागाचे उदय लोहोकरे, RG Pawar, ग्राहक पंचायतीचे अरुण वाघमारे, सुनीता राजे घाटगे, प्रवीण खोत, विजय पाटील यांची त्यासाठी प्रमुख उपस्थिती होती. सध्याच्या मार्केटिंगच्या युगात ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांनी सावधानता बाळगली पाहिजे. कोणतीही वस्तू खरेदी केल्यावर त्याचं बिल घेतलं पाहिजे. संबंधित वस्तू खराब लागल्यास किंवा बनावटगिरी आढळून आल्यास ग्राहक न्यायालयात दावा करण्यासाठी ही पावती पुरावा म्हणून उपयुक्त ठरेल, असं पालकमंत्री आबिटकर यांनी नमूद केलं. फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करणं हाच उत्तम उपाय असल्याचं कुलगुरू शिर्के यांनी नमूद केलं.